शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहात का? तुम्ही ह्या टायमाला पावसाळ्यात कांदा पिकाची लागवड केली आहे का? मग पावसाळी कांदा पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी आपल्याला कांदा पिकाचं नियोजन योग्य पद्धतीने करावं लागतं आणि त्याच्यासाठी करावी लागते फवारणी. या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी कांदा पिकाला पहिली महत्वाची फवारणी तर याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी पावसाळी लाल कांद्याची लागवड केली आहे, पण झालंय काय, ह्या टायमाला पाऊस जास्त प्रमाणे वेगवेगळ्या भागांमध्ये दिसून येत आहे, तसेच सर्वत्र दिसून येत आहे. झालंय काय, पाणी निघून जात नाही आणि विशेष म्हणजे जमिनीमध्ये हानिकारक बुरशी वाढलेली आहेत. आपला कांदा आहे लागवड केल्यानंतर काय झालंय की पीळ रोग येऊ शकतोय, त्याचबरोबर पात वाढली आहे, त्याचबरोबर मान लांबलेली आहे, वाकडी तिकडी झालेली आहे आणि विशेष म्हणजे मर रोग डम्पिंग देखील आपल्या कांदा पिकाची दिसून येत आहे. त्याच्यासाठी आपल्याला कांदा लागवड केल्यानंतर बरोबर चौथ्या दिवशी किंवा 8 दिवसांनी म्हणजे कांदा लागवड ते 10 दिवसांच्या दरम्यान पहिली महत्वाची फवारणी करायची. ही फवारणी का करायची आणि कोणती करायची, तर मी माझ्या स्वतःच्या कांदा पिकाला जी पहिली महत्वाची फवारणी केली तर ही करतेवेळी नेमकी कोणती औषधं घेतलेली आहे, तर मी घेतलेलं आहे सायंट केमिकलचं सायंट डॉक्टर ग्रोथ. तर हे मी का घेतलेलं आहे आणि याची फवारणी का केलेली आहे, तर पहिल्यांदा मी फवारणी करतेवेळी हे जे काही डॉक्टर ग्रोथ सायंट केमिकलचं आहे तर हे घेतल्यामुळे काय झाले की माझ्या जो काही कांदा प्लॉट आहे तर याचा पीळ रोग हा कमी प्रमाणात म्हणजे नाहीसाच झालेला आहे. विशेष म्हणजे जमिनीमधली हानिकारक बुरशी जी फ्युजेरियम असेल, मिथियम असेल यांसारख्या ज्या हानिकारक बुरशी आहेत यांचा नायनाट झाला, मर रोग 100% थांबलेली आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये आहेत आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस आणि असंख्य अजून 13 टोटल 13 प्रकारच्या जैविक बुरशा आणि विशेष म्हणजे आपल्याला NPK चे घटक देखील या डॉक्टर ग्रोथमध्ये बघायला मिळतात. याचं प्रमाण घेतलं होतं मी प्रति पंपासाठी फक्त 50 ग्रॅम याप्रमाणे आणि याचं 1 एकरचं प्रमाण आहे 500 ग्रॅम प्रति एकर. अशा पद्धतीने आपण 200 लिटरचं पाणी करू, यामध्ये 500 ग्रॅम डॉक्टर ग्रोथ वतायचे आणि ही दाट फवारणी आपल्याला आपल्या पावसाळी लाल कांदा पिकाला करायची, जेणेकरून काय होणार आहे की जमिनीमध्ये ह्या जाऊन बुरशा यांचं काम करणार आहे, मुळ्या जास्त प्रमाणे चालवणार आहे. तुमचं जे काय लाल कांदा हा ग्रीनरी शायनिंग क्वालिटी दिसणार आहे, तुम्हाला योग्य ती वाढ दिसणार आहे, फुटवे देखील लगेच निघायला सुरुवात होणार आहे. आणि विशेष म्हणजे काही शेतकरी असं म्हणतील की आम्ही ड्रिपवर मल्चिंगवर देखील पावसाळी कांदा केलाय, बेडवर केलाय, तर तुम्ही काय करू शकताय, लागवड केल्यानंतर 10 दिवसाच्या आत प्रति एकरसाठी 200 लिटरच्या पाण्यात डॉक्टर ग्रोथ 500 ग्रॅम घ्यायचे, ड्रिपने आणि मल्चिंगमध्ये तुम्ही देऊ शकता, जेणेकरून जबरदस्त तुमचा पावसाळी लाल कांदा डेव्हलप झालेला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, याची मी फवारणी केल्यानंतर मला बरोबर इन्स्टंट 4 ते 5 दिवसामध्ये जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. पाहू शकताय ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, नवीन शेंडा हा पाहू शकताय मध्ये, तर हा शेंडा देखील निघालेला आहे. आणि एकंदरीतच जे पात वाकडी तिकडी झाली होती ही सरळ झालेली आहे. नॉर्मल प्रमाणात जो पीळ मला आलेला दिसून आला होता किंवा नव्हता देखील आला, हा देखील कव्हर झालेला मला दिसून आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याला पहिली महत्वाची फवारणी ही मी जैविक हीच निवडलेली आहे, जेणेकरून मला देखील भरघोस उत्पन्नाची अपेक्षा मिळेल. आणि त्यामुळेच सायंट केमिकलचं सायंट डॉक्टर ग्रोथ याचा मी अवश्यरित्या वापर केलेला आहे, दाट फवारणी केलेली आहे आणि मला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आता ही फवारणी करते वेळी आपण कशा पद्धतीने केली पाहिजे, वापसा कंडिशन पाहिजे, नॉर्मल ओल पाहिजे त्यावेळेस करायचे, किंवा आपण आधी पाणी भरून घ्या त्याच्यानंतर ही फवारणी करा. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी मित्रांनो या पावसाळ्यामध्ये आमच्या ज्या कांद्यात तर ओलावा जास्त प्रमाणात दिसून येत आहे. एकतर सकाळच्या टायमाला करा, संध्याकाळच्या टायमाला करा. प्लेन डॉक्टर ग्रोथची फवारणी करत असाल नंबर 1 रिझल्ट आलेला तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त 13 जबरदस्त बुरशा, जैविक बुरशांचा हा जबरदस्त घटक असणारा डॉक्टर ग्रोथ NPK चे यामध्ये घटक देखील आहेत आणि एकंदरीतच तुमच्या कांद्याची जबरदस्त डेव्हलपिंग झालेली दिसून येणार आहे. ही माहिती आवडली, अशा नवनवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही फोन करू शकता. तुम्हाला डॉक्टर ग्रोथ हे घरपोच देखील या नंबरवर कॉल केल्यानंतर बघायला मिळेल. तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये तुम्ही आपली ही व्हिडिओ दाखवा, त्यांना म्हणा डॉक्टर ग्रोथ आम्हाला पाहिजे, तिथं उपलब्ध नसेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, इथून तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ही माहिती आवडली, अजूनही सबस्क्राईब केलं नाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.